नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा जबरदस्त प्रोमो समोर आलेला आहे. आता आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय आणि त्यात पाहायला मिळतोय की काव्या आणि जीवाचे पर्सनल फोटो दिसल्यामुळे आता सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो मित्रांनो. त्यानंतर आता आगीत जे टाकायचं काम, आगीत जे आहे ते तूप टाकायचं काम रम्या आणि वसुंधरा करू लागते. या दोघांचं लग्न आधी अफेअर होतं आणि लग्नानंतर ते सुरूच आहे असं ते सगळ्यांना सांगू लागतात. ते इकडे काव्या आता पार्थला समजवण्याचा प्रयत्न करत असते की आता आमचा कसलाही संबंध नाहीये. तर मालिनी आता खूपच चिडलेली असते. ती विचारत असते की तुमचं प्रेम होतं तर तुम्ही आम्हाला सांगितलं का नाही? त्या क्षणी जर तुम्ही मंडपात सांगितलं असतं की तुझं जीवावर प्रेम आहे तर आम्ही हे लग्न होऊच दिलं नसतं. तर काव्याचे बाबाही तिथे आलेले असतात आणि ते काव्याच्या आता कानाखाली वाजवतात. त्यावेळेस पार्थ आता काव्याची बाजू घेत म्हणतो की आता त्यांची काही चूक नाही यात. त्यावेळेस जीवा आता जे आहे ते घडलेला सगळा प्रकार सांगतो की नंदिनी किडनॅप झाली होती म्हणून हे सगळं जे आहे ते काही झालं आणि या सगळ्या गोष्टीला जी जबाबदार आहे ती म्हणजे वसू आत्या. त्यानंतर सगळं सत्य बाहेर येऊ लागतं की सुनीता ही खरं बोलत होती आणि महत्वाचं म्हणजे लास्ट टाइम जेव्हा फार्म हाऊसवर जीवा आगीत पडला होता तर त्याने टॅटू जाळून घेतला होता. हे सत्य घरा बाहेर आल्यामुळे घरातील सगळीच नाती विस्कळून जाऊ लागतात. सगळ्यांच्या समोर आता सत्य यायला लागतं. त्यामुळे आता मित्रांनो आता कसं काय सगळं नीट चालू होतं ते परत कसं नीट होईल हे सगळं पाहणं रंजक आहे.